तर सगळ्यांना हाय बघा, आता आम्ही आले सुटीच्या शाळेपाशी, का तर त्यांच्या मैत्रिणी पण आहेत आणि सुटीचं सर पण आल्यात सगळे बाहेर. तुम्हाला मी दाखवते मागच्या कॅमेऱ्याने.
अयो.
तर इकडे सुटी पण आल्या. शंभूला गाडी चालवायची,
ती पोरगं बघ.
तर सुटीला पण घेतलंय आताच.
उठूनच बसला हे.
ए सर, हे पलीकडे.
सागर पण आलेला, सागर पुढे गेलाय. सुटीची शाळा इकडे. बाय बाय करा सुटी.
बाय बाय केलं.
हॅलो, काय म्हणतात व?
गाडी चालवतो म्हणतोय.
आता बसले तिकडं शंभू गाडी चालवायला. तर आता ह्यांनी बाजूला बसणार. पिऊ पण उठली झोपेत ना आताच.
ओके, दमाने आप्पा हो. ओके ना, काय ब्रेक कुठे? हातात, पायात, अलीकड का पलीकड?
नाही, इथे पाय अलीकडे इकडे.
अलीकड. बरं, एका पायाने दोन्ही वर्क करायचं का दोन पाय चालवायचे?
एका पायानं दोन्ही, एक साईडला.
एक पाय कुठे ठेवायचा? साईडला ठेवून द्यायचा का?
हा,
बरं ठीक आहे. हे ड्रायव्हिंगचा मोड सांग, हा कुठला मोड आहे?
पार्किंग, पार्किंग, reverse, neutral आणि drive.
मोठ्याने. हा हा, Drive. ह्याला काय म्हणतात ह्या दांड्याला?
Hand brake, hand brake, hand brake.
हे hand brake, hand brake, hand brake वय.
हा,
बरं, आणि हे इंडिकेटर उजवा कुठून लागतो?
खाली.
खाली उजवा लागतो आणि वर अलीकडं असं काय लागतं?
हा, डावा. कुठं आली बसा, असं मला नाही माहित.
हा, मग कशाला बसलाय? डिप्पर लागतो.
हा हा,
ही वायपर कसं लागतं?
ना वरती टाकायचं.
कसं दाखव. अरे पाण्यासकट लाव की रताळ्या, का पाऊस चालू आहे आता? ओके, आता काय करायचं?
जायचं का?
हा जायचं. आरशात बिरशात बघायचं माग का आलंय का मागच्याला घेऊन जायचं संग?
हा.
हा चला पाहुणा म्हणायचं. काय कस काय, बरं आहे का? कुठलं गाव? हा दमाने आप्पा,
ए दमनी आहे गो बाय.
नाही.
दमाने, लय रेसवर पाय देऊ नको.
देव देवाला जायचंय.
हा ते पहिले हे सीट बेल्ट लाव. चल सोड सोड स्टेअरिंग
देवाला जायचंय.
मग काय?
कृष्ण पण उठलाय झोपेत ना.
जरा. माग आरशात बघायचं हो.
हो, अच्छा.
कुठं? इथल्या नाही, मागच्या इथल्या पण बघायचं असता.
हा,
डांबरे सोडून ज्यावर जाऊ नको फक्त. कृष्णा अयो बघ, बघतोय गेला का? दाजाने गाडी घेतली बघ, उसा बिसात घालायचं. चल लवकर इथं बस, चल लवकर बस. व्यवस्थित 65चा स्पीड. ओके, बेका बेका जाशील दमाने. माग बघ काय आलंय का? माग बघायच्या राड्यात तिकडं घालशील ताले बिलिओ.
भारी चालवतोय गाडी. अरे कृष्णा दाजाकडे बघ की रे. ए दाज्या दाज्या वळण आले दमांगी. ब्रेक दाब ब्रेक दाब ब्रेक दाब ब्रेक दाब ब्रेक दाब ब्रेक दाब. वळण आहे वळण. Brake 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 brake. बघितलं का? असं ओव्हरटेक करायचं नसतं. पुढून काय आलं? हा कबूतर आलं. जादू चालली नाही तर त्या पुढच्याच्या राड्यात त्या म्हातारीला उडावलं असतंय कुठल्या आहे. दमाने की बाबा, जोपर्यंत पुढं काय आहे तोपर्यंत त्याच्याच मागं चालायचं. पुन्हा काय त्या वळणाला दिसत नसतं. हो हा चल जाऊ दे, हळूहळू जाऊ दे. इथं आमचा पंचनामा करशील तो खारना मार. नवरा बायको दोघ जण. हा पाणी सुद्धा मागू द्यायची नाही ते इथं वस्ती जवळच. हा चल जाऊ दे आता, जाऊ दे.
येऊ गेली वहिनीकड.
कुठं कुठं आली, कुठं आली पिवल्या?
वहिनीकड गेली काय पिढी? पिहू वहिनीकड गेली.
हळूच ब्रेक.
आता आत्याकडे जायचं बघ.
एकदा पाय पुढं काय आहे का? हा जाऊ दे, माग बघ एकदा. काय नाही, जाऊ दे आता हरणा मारून. बघितलं का कुठं कुठं लक्ष द्यावं लागतंय?
दोन्ही पण सुटीकडे गेल्यात.
माग पुढं हरणाव वरट्याक वर.
कृष्णा
जाऊ दे. हरणा हरणा वड
दादा आता आत्या आई ना, आपण जिंती राहिलो का नाही?
जा कुठं चाललंय. उजवीकडे
ताई बघा इथं वाट बघत बसले तर ताई तिथं आहेत बघा. पिवडे. तर आता म्हणलंय शंभूनी गाडी आणली का म्हणलंच. म्हणायच्या अगोदर तोपर्यंत म्हणलंच. आणि इकडे भाऊ आहेत.
आलं का? शंभूने गाडी चालवली. शंभून सणाट गाडी काय
भावांना
काय ते? अयो
काय
गोमतार, अय्यो गोमतार गोमतार आहे.
चप्पल माझी कुठे गेली?
देवबाप्पाचं गोमतार आहे. विदाउट केमिकल सेंट.
लांब.
हा
कोणता रे काय नाही, चांगलं असतं देवबापाचं.
हाणलंय हाणलंय आता हाणलंय मला, हाणलंय हाणलं.
आता हाणलंय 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 तुला नाही हानीत, तुला नाही हानीत.
तर बघा सगळ्यांच्या अंगावर गोमतर टाकले आईंनी, का तर स्वीटीला प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं.
शिव आली काय? चल ये.
बापेऊच्या पण अंगावर टाकायला लागले. तर आता आतमध्ये देवाच्या पाया पडायला
चप्पल काढ.
तर इथं
फायनली आलोय आम्ही देवाची आज जत्रा होती, तर आता पाया वगैरे पडतोय. पाया वगैरे पडून आपल्याला जायचंय वस्तीवर. हे पूजा पड पाया.
तर देवाच्या पाया ती पडून आले बघा आताच. आणि पिहूला घेतले ताईंनी, पिहूला पण आणले ताईंनी पाया पडून.
तुझ्या कपाळाला कुंकू लावलं, ती माझ्या कपाळाला बघती या.
ती लावा म्हणते कुंकू मला पण. ती रोज आत्या लावतात ना तिला, त्याच्यामुळे. पिहू दे बाप्पा कुठं आहे?
अय्यो, आजीने मारलं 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 का?
ए,
तर आता आम्ही चाललोय बघा गावातल्या घरी. तर पिहू बघा गाडी होती ताईंसोबत, गाडीला येडा घालून आलोय. आता आम्ही आले गावातल्या घरी, परत नंतर जाणार आहे रानात. कुत्र.
ते चांगलं तुम्हाला मग ते कुठं पण काय पण देणार घेऊन ते पैसे घेणार.
इकडं काय चालू आहे?
कोण नाही खाणार व.
इकडं चिकन चालू आहे.
मग पिवळ्याला किती लागेल ग?
चालू.
आ? एक वाटीभर खाल्लं तर बस.
अरे तुझा पेन झाला, अरे तुझा पेन गेला त्याच्यात.
करू का रशी आहे ती पाणी?
मम्मी, त्याच्यात काय आहे?
दादा, चहा करायचा तुला? हा?
तिकीट लागलं कुणाला तर खाता येते.
जेवण
मम्मी, त्याच्यात काय आहे?
केलंय ना?
चिकन, मटन.
मटण आहे, मटण, बोकडाच मटण. तर बघा रानात इथे आलो आणि मस्तपैकी व्हिडिओ पण काढल्या, रील्स पण बनवल्या. आणि आता बघा देवदेव आहे, ताईच्या चालल्यात भाकरी. मटण शिजले बघा, आणलेले काय मी ब्लॉग घेतला नाही, ब्लॉग काही कंटिन्यू केला नाही. आणि पिहू झोपली बघा आताच, दिवाणवर पिहूला झोपवले. तर ताई भाकरी करतात. तर आता सगळे आहेत जेवायला, ते वाढायचे. तर आता मी ताईंना मदत करते कामाला, ताई भाकरी करतात, तुम्हाला दाखवते. इथं ताई बघा भाकरी करतात, सगळे इथं बसलेत, आई, ज्योती ताई, शंभू पण बसल्यात. शंभूला करायचं जेवण, का तर शंभूने जेवण केलं नाही सकाळपासून, त्याच्यामुळे आता ताई शंभूला अंड्याची पोळी करून देतात. शंभू काही खात नाही टमाटर,
बोकडाचं मटण खातं ना, त्याला ना गांध येते, त्याच्यामुळं त्याच्यासाठी
पोळी करतात ताई. आणि इकडं भाकरी मोडून ठेवल्यात बघा, आता जेवायला वाढायचे.
पूजा पक्कड
तर तिकडं बाहेर हा तिथं तिथं आहे पकड
भाजी लवकर एकदा हाय का पिऊ मस्त.
हे संके ह्या पातेल्यात भाजी करून का करून ठेवली, आज खावायला लागले, भाजतंय ताई.
सकाळपासून जेवला नाही तू, जेवायला भूक नाही लागली? जेवलोच नाही.
ती खेळतोय मस्तपैकी कृष्णासोबत रुद्रा. तर का तर बघा इकडे सगळे आहेत सिटीचे कॉलेजमधले सर पण आलेत.